मी आता असं आमच्याच गोठणे या गावात, गोठणे सडेवाडी. नारळाची काही झाडं असत, भोंग्याने सुई खालेली असा आणि आतमध्ये आता आमका भोंगे बघूया गावतात काय, त्यासाठी ह्यो व्हिडिओ आम्ही करतो असो. झाले 60 65. आता हेंका काय करूया, मरेपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा हेंका वकील साहेबांनी ठोठावलेली असा. आता वकील साहेब बघूया काय म्हणतात ते.
हे बघा, हे एवढे आम्ही बरणीमध्ये भरून ठेवले शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी. आणि हे फक्त आणि फक्त हे महादेव गाडी जे आहेत त्यांना ही झाडांची, नारळाची खास करून जाणकारी असल्यामुळे आज आम्हाला ह्याचं ज्ञान झालं आणि भविष्यात उरलेली झाडं आहेत ती मरण्यापासून वाचली म्हणायचं. त्यांचे फार फार आम्ही आभारी आहोत आणि त्यांना सखोल नॉलेज याच्यातलं आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य द्यावं. कल्पवृक्षाला ते निसर्गोपचार म्हणा, औषध पाणी करतात.
धन्यवाद. मी आता असं आमच्याच गोठणे या गावात, गोठणे सडेवाडी. नारळाची काही झाडं असत, लहान झाडं असत. तर त्यातला एक तिकडे एक झाड दगावलेला असा, भोंग्याने सुई खालेली असा आणि ह्या एक झाड संपूर्णपणे दगावलेला असा. एका आता आमका तोडूचा असा. कोवळा नारळ झाड असा, जवळजवळ 2-3 वर्ष अधिक झालेली असत आणि भोंग्याने नारळ झाडाची सुई खाऊन संपूर्णपणे हा नारळ झाड दगावलेला असा. आणि आतमध्ये आता आमका भोंगे बघूया गावतात काय, त्याच्यासाठी ह्यो व्हिडिओ आम्ही करतो असो आणि मालकांका दाखवसाठी. तर भोंगे बघूया ह्याच्यात गावतात काय, आपल्याकडे मशीन नाही आज. संपूर्णपणे कुजलेला असा ह्या झाड. बघूया भोंगे गावतात काय. सब कोवळो नारळ होतो. हे 2 ते 3 वर्षाचो किंवा 4 वर्षाचो असा. हा, बघ, हे बघ, हे बघ. काय म्हणतात भोंगो. ह्यो सोंड्या भोंग्याचो असा, लाल दिसताय बघ, दिसलो? ह्या ना काहीतरी एक गावलो, एक दोन गावलो, तीन गावले. अजून असाची शक्यता असा.
शेवये बघ, शेवये शेवये जाऊया. शेवये भारीच दिसतात बघ, शेवयेच वाटत. हे बघ, हे बघ, हे बघ किती आहेत ते बघ. हे बघ, हे सोंड्या भोंग्याचे अळे आहेत सगळे. लाल दिसता ही सोंडी बघ, ती लाल लाल दिसता ना, त्याका सोंडो भोंगो म्हणतात.
हम्म. म्हणजे ते काळे भुंगे होतात का मोठे?
काळे नाही, लाल होत रे, लाल.
हम्म, हम्म, हम्म.
काळे असतात ते त्याका गिंडो भोंगो म्हणतात. हे लाल दिसता ना, हे सोंड्या भोंग्याचे अळे. आणि आतमध्ये जिवंत तयार एखादो असतो.
अच्छा.
हे आता नाही तर तुम्ही आम्ही पाडताव ना, काही चांगले परिपक्व होऊन परत दुसऱ्या माडावर जाणार असते,
हां. हम्म.
म्हणून हेका तोडूच.
त्यांचा खाद्य एकच, माड खायचे.
हा
हा. अजून असते.
अजून असती मग. हे काय बघ बघ
तेव्हा मोठं पडलो. हम्म.
केवढो हा बघ ह्यो.
बापरे, जिवंत आहे.
हा जिवंत मग.
अरे बापरे. हा.
हे नारळ झाडाची संपूर्णपणे वाट लावतात. केवढी कीड आती बघा ही. त्यांचा जलामल्यापासून कामच ह्या असता, नारळाच्या झाडाची सुई खाणी.
ते
हो बघ हे. हो बघ हे. सगळे हे सोंड्या भोंग्याचे अळी असत.
म्हणजे तो मोठा भुंगा आहे, त्याने हे घातलं, अंडी घातलं, अळी घातल्या काय?
हा हा, हे भोंगे असतात, प्रौढ भोंगे.
अच्छा.
हे एवढे असतात ना, ते अळी घालतले आपली तयार होऊन परत काय ते परत दुसऱ्या नारळावर जातले.
हम्म. अच्छा. त्यांची प्रजाती तयार.
हा, त्यांचं कामच हे असता. शेवये बरे असत, बाजाराक नेऊ बाई.
हम्म.
होय का? हे बघ, हे बघ, हे बघ, आतमध्ये किती होत अजून ते. हे का आता औषध घालून आम्ही एवढा एवढा तळाक जाणार नसता औषध या.
हम्म.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ किती.
माती कुठून नेली त्यांनी वर?
हा
माती खेचून नेली वर.
त्यांका काय दिसले?
हम्म.
हे कसे कसे भोंगे होते बघा, हे सगळे सोंड्या भोंग्याचे अळी असत. केवढे होते बघ.
हम्म. हे तयार आहेत एकदम.
हा, हे आता तयार म्हणजे हे चांगले परिपक्व होऊन पहा, हेंका पंख फुटतले मग हे.
पंख फुटतात आहे. गुंग गुंग फिरत.
हा, गोंग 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 करीत राहतले.
हे बघ, ही केदी अळी आती बघ, ही केवढी अळी आती बघ. हिचा कामच चालू असता जलामल्यापासून.
तो मोठा जो असतो तो अंडी घालून निघून जाता.
हा हा हा, ते मोठे असतात ना, ते पैदास केल्याने काय दुसऱ्या माळा झाडावर गेले, दुसऱ्या झाडावर.
अच्छा.
एकार जो मोठो प्रौढ गावाक होय होतो भोंगो, मग समाजला असता, तुका दाखवूक झालो असतो ना.
बापरे.
हे सगळे सोंड्या भोंग्याचे अळी असत. काय करूया आता ह्याचा मयूर? मस्त की भरपूर गावलेले असत आमका अळे. ह्याचा मस्त की तिकला करूया. आणि आपल्या बघ शेवये पण असत. त्याच्या मुळात वसतले अजून. हा, मूळ तोडूचा काम भारी असा. आपल्याकडे मशीन नाही हा. आता जरा लक्ष टाकू होयो. एक आग लावू होया मग.
हो ना.
हो बघ एक गावलो. सगळे सोंड्या भोंग्याचे अळे असत हा. आता याचा मुळाचा काय करूया? मुळात वसतली पण ह्या आधी शेवये बाजूक काढूया. हा, शेवये किती आहेत ते बघ. शेवया आधी बाजूक काढूया. हे बघ, हे बघ. काय रे बाबा या, हे आता असेच ठेवताव ना काय ते परिपक्व होणार असते.
50 एक तयार होणार होते पावसाळ्यात.
50 का अधिक झाले, 200 रुपयाचा वाटो झालो अधिक.
हां. पावसाळ्यापर्यंत तयार होणार होते सगळे.
हा, पावसाच्या आधी तयार होणार असते. त्याचे हे असतात ना पुरवडो भोंगे, म्हणजे ते तयार उडतात ते.
हां, तयार झालेले. अच्छा अच्छा.
तो दाखवू झालो असतो तुमका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल असता कसो असता तो भोंगो ह्यो. ते कसे प्रजनन केल्याने काय वाटेक लागले असा असता त्यांचं, थांबणार नाही तसं. बाजारात जाऊया शेवये घेऊन. त्याच्या खाली आता नाहीत काय ते.
बरोबर. तो जो पहिला मागं पहिली ना, तो त्या.
ह्याच्यात काय नाही आता. आता भोंगे मोजूचे असत आपल्या, किती गावले असत ते. संपूर्णपणे नारळ झाडाची वाट लावतात. मोजूया. हे तसे उडान जाणारी नाही.
कोण देत 200 रुपये वाटो.
मग 200 रुपये वाटो म्हणजे एका.
असला मिळत नाही त्यांना. असला मिळाला तर लगेच हे मोठे सगळे.
मग हे सगळे तयार होणारे, हे सगळे लाल लाल दिसतात ना सोंड, ह्या त्यांची लाल दिसता म्हणजे सोंडे भोंगे ते.
हे भोंग्याचाही प्रकार आहेत.
हो, सोंडो भोंगो आणि गेंडो भोंगो. काळो असता तो गेंडो भोंगो, पण तो आपल्या घरात फिरता ना तो वेगळो.
तो काळो
नाही, तो वेगळो आणि ह्यो दुसरो असता गेंडो भोंगो तो वेगळो.
अच्छा,
त्याका शिंग असता पुढे असा टोकदार, म्हणून त्याका गेंडो.
हा बरोबर.
आणि आपल्या आणि घरात घरात फिरता तो वेगळो.
ते मोठे मोठे लाकूड पोकारतात ते.
मोजलंय नाही किती होत ते. आई काय गेली? आई बोलावाकडे.
केली काजीत.
हा तिका बोलावाकडे म्हणा हिचा काय करूया सांग मला.
केली काजीत.
चिखला करून देशी, चिखला करून देशी काय विचार.
सवाद गावला. <laughs>
सगळी ही सोंड्या भोंग्यांची अळी असा. जलामल्यापासून यांचा कामच असता. एवढे आमका हे सोंड्या भोंग्यांचे अळे भेटलेले असत, जे संपूर्णपणे नारळ झाडाच्या सुयेची वाट लावतात. सुई खातात आणि परिणामी नारळ झाड पूर्णपणे नष्ट करतात. या भोंग्यांतो दोन प्रकार असतात, एक सोंडो भोंगो आणि संपूर्णपणे लाल असता, पण ही आता त्याची पुरवड अळी असा, पुढे टोका असत आणि लाल रंगाचो असा, त्याच्यामुळे एका सोंडो भोंगो म्हणतात. आणि दुसरो असता तो काळ्या रंगाचो असता, त्याका गेंडो भोंगो म्हणतात. त्याच्या इकडे अशी टोक्यावर अशी एवढी एवढी टोक असता गेंड्याच्या शिंगासारखी, म्हणून त्याका गेंडो भोंगो म्हणतात. दोनही नारळा झाडाची संपूर्णपणे वाट लावतात. हे सगळे आता गावले आहेत ते आमका अळे असत आणि बरेचसे व्हिडिओ आपले असत या भोंग्यांसंदर्भात. आता ह्या एक नारळ झाड संपूर्णपणे नष्ट केल्याने या भोंग्यानी. तर आता हे भोंगे आपण किती गावले आहेत ते मोजूया. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 12 14 17 20 5 25 35 35, 40, 45, 50, 55 आणि 60, 65. एकूण टोटली 65 आमका सोंड्या भोंग्यांचे अळे गावलेले असत. आता हेंका काय करूया?
तुरुंगवास.
तुरुंगवास, मरेपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा.
आजन्म तुरुंगवास.
आजन्म नाही, मरेपर्यंत. मरेपर्यंत तुरुंगवासाची शिक्षा यांका वकील साहेबांनी ठोठावलेली असा. आता वकील साहेब बघूया काय म्हणतात ते. वकील साहेबांचा म्हणणं बघूया काय. आता दक्षिणा घेऊया आणि आपल्या घरात जाऊया. चला.
गोठणे गावचा भगवान नारायण परब. मी इथे पुण्यामध्ये वकिली करतो आणि इथला मी शेतकरी आहे. माझी इथे घराच्या बंगल्याच्या बाजूला माडाची जवळजवळ 10-15 झाडं आहेत. 15 झाडांपैकी पहिल्यांदाच धरायला लागला जो माड नवीन असला की तो मरायचा, नवीन असला की मरायचा. मग हे महादेव घाडी जे आमच्या गावचे आहेत, गावातले रहिवासी आहेत, त्यांना मी बोलवून घेतलं, कारण ते जाणकार आहेत त्याच्यातले, की बाबा हे प्रकार काय होतंय असा, हे माड मरतायत का? मग ते आज आमच्या इथे आले घरी. घरी येऊन त्यांनी आमच्या सगळ्या माडाची झाडं जी आहेत त्याचं निरीक्षण केलं. निरीक्षण करून त्याच्यात काय करता येईल उरलेली जी आहेत त्याचं, आणि एवढंच करून त्यांनी सगळं औषधं सगळी टाकली, जी काय त्यांना जाणकारी आहे, माहिती आहे, त्याच्याप्रमाणे सगळी औषधं टाकली त्यांनी. औषधं टाकून झाल्यानंतर दोन माडाची झाडं जी मेलेली होती त्यापैकी एक झाड होतं ते मरून कोरम झालेलं होतं, एकदम सुकल्या टाईप होतं. मग त्यांनी ते झाड खाली पाडलं कोयत्याने तोडून आणि आतमध्ये पूर्णपणे दोन भाग केले त्याचे. आणि दोन भाग केल्यानंतर आतमध्ये बघितलं तर ते शेवयांसारखे सगळे धागे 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 होते. आणि त्या धाग्यांमध्ये म्हणजे आमचा समज असा होता की बाबा हा मेला माड म्हणजे तो सोडून द्यायचा. परंतु महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना याच्यातली जाणकारी असल्यामुळे, माहिती असल्यामुळे फार मोठा फायदा त्यांनी आज आमचा केला की ते झाड सुकलेलं होतं ते त्यांनी पूर्णपणे उभं फाडलं, चिरून दोन भाग केले आणि आतमध्ये कमीत कमी 60 ते 65 आळ्या भेटल्या, एवढ्या मोठ्या आळ्या काय आमच्याकडे आहेत. पण त्या खास एक माहिती, त्यांचं काय नॉलेज बाकीच्या इतर शेतकऱ्यांना सांगण्यासाठी हे बघा, हे एवढे आम्ही बरणीमध्ये भरून ठेवले शेतकऱ्यांना दाखवण्यासाठी. आणि हे फक्त आणि फक्त हे महादेव गाडी जे आहेत त्यांना ही झाडांची, नारळाची खास करून जाणकारी असल्यामुळे आज आम्हाला ह्याचं ज्ञान झालं आणि भविष्यात उरलेली झाडं आहेत ती मरण्यापासून वाचली म्हणायचं. त्यांचे फार फार आम्ही आभारी आहोत आणि त्यांना सखोल नॉलेज याच्यातलं आहे. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य द्यावं. कल्पवृक्षाला ते निसर्गोपचार म्हणा, औषध पाणी करतात. जय हिंद.
धन्यवाद.